घंटों का काम मिनटों में और मिनटों का काम कुछ सेकंड में. किचनमध्ये सगळ्यात महत्त्वाची ही वस्तू प्रत्येक किचनमध्ये असायलाच हवी. तर ॲमेझॉनवरून मी एनाल्सा या ब्रँडचं हे foodprocessor मागवलेलं आहे. foodprocessor म्हणजे यामध्ये कणिक मळण्यापासून ते भाज्या चिरण्यापर्यंतची सगळी कामं अगदी चुटकीसरशी होतात. वापरायलाही अगदी सोयीस्कर आहे. स्टेनलेस स्टील बॉडी आणि स्टेनलेस स्टीलची सगळी भांडी आहेत. यामध्ये चटणी बनवण्यासाठी छोटं भांडं देखील दिलेलं आहे. अगदी उपयुक्त. तुम्ही ज्यूस असेल, कणिक मळण्यापासूनची सगळी कामं पटकन करू शकता. त्यामुळे गृहिणीचा तिसरा हात म्हणायला हरकत नाही. salad तर अगदी चुटकीसरशी होतं. फक्तच salad नाही तर भाज्या चिरण्याचं काम देखील पटकन होईल, ज्यामुळे वेळ वाचेल आणि तुमचं काम नक्कीच सोपं होईल. या foodprocessorमध्ये ज्युसर, मिक्सर, ग्राइंडर, चटणी मेकर आणि त्याचसोबत हे frenchfryies maker देखील दिलं आहे बरं. काही सेकंदामध्ये एकसारखे frenchfryies कट होतात. किती सोपं काम आहे ना. आणि ही वस्तू किचनमध्ये तुम्हालाही हवे असेल तर ॲमेझॉन लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. अगदी परफेक्ट असे एकसारखे frenchfryies तयार होतात. फक्त कट करायचे आणि फ्राय केले की खाण्यासाठी तयार. मस्त अशी ही recipe.